श्री शिवलीलामृत कथासार कथा दहावी. हे शंकरा, नवव्या अध्यायाच्या शेवटी तू शबराने उद्धारलेस. आता पुढील कथा ऐका. देवव्रत नावाचे एक ब्राह्मण अनर्थ देशात राहत होता. तो विद्वान होता. त्याला शारदा नावाची एक लावण्यवती कन्या होती. बाराव्या वर्षी देवव्रताने तिचा विवाह केला. वरही शारदेला साजेसा, वेदसंपन्न, तरुण, श्रीमंत असा होता. राजसभेत त्याला मान होता. लग्न झाल्यावर काही दिवस तो सासरवाडीला राहिला. एक दिवस संध्याकाळी स्नान संध्या करण्यासाठी तो नदीवर गेला. परत येताना अंधार झाला. अंधारातून येता त्याला पायाला विषारी साप चावला आणि शारदेचा पती मरण पावला. कोणीतरी ही बातमी गावात सांगितली. शारदा आपल्या मातापित्यासह धावत निघाली. पती गतप्राण झालेला पाहून तिने अपार शोक आरंभला. मी आता माझे मनोगत कुणाला सांगू? माझे सारे जीवन जळून गेले, माझे भांडार लुटले गेले. लोकांच्या डोळ्यातूनही दुःखाश्रू वाहू लागले. पण दैवगतीपुढे काय करणार? जावयाचे उत्तरकार्य करून देवव्रत ब्राह्मण शारदेसह घरी आला. बरेच दिवस उलटले. एक दिवस काय झाले, घरातील सर्व मंडळी कामानिमित्ताने बाहेर गेली होती. विधवा शारदा एकटीच घरी होती. त्यावेळी नैऋत नावाचे ऋषी शारदेच्या घरी आले. नैध्रू ऋषी आंधळे होते. त्यांच्या शिष्याने त्यांना हात धरून आत आणले आणि शारदेने दिलेल्या आसनावर बसवले. ऋषींचा योग्य तो आदरसत्कार करून शारदेने त्यांना नमस्कार केला. तेव्हा तुझे सौभाग्य वाढो आणि अतिशय विद्वान असा पुत्र तुला हो, असा वृद्ध आंधळ्या तपस्व्याने शारदेला आशीर्वाद दिला. शारदा खिन्नपणे हसली. तिचे डोळे भरून आले. नंतर ती म्हणाली, महाराज, मी विधवा आहे. आपला आशीर्वाद खरा होणार नाही. त्याचबरोबर ते ऋषी म्हणाले, माझ्या तोंडून ज्या शब्दांचा उच्चार झाला ते शब्द खरे व्हायलाच हवेत. माझे तप सामर्थ्य फार मोठे आहे. मी माझे शब्द खरे करून दाखवेन. असे बोलून चाल बोलणे चालू असताना शारदेचे आई वडील, भाऊ सर्वजण घरी आले. त्यांना सर्व हकीकत कळली. असे अघटित कसे घडेल? शारदेच्या वडिलांची शंका प्रदर्शित केली. तेव्हा ते वृद्ध तपस्वी म्हणाले, ऋषींचा आशीर्वाद हा पवित्र असतो. तो क्षणात रंकाला राजा बनवतो आणि शाप देऊन कुळाचा संहार करू शकतो. ब्राह्मणांच्या शापाने सर्व यादवकुळ नष्ट केले होते. नुहुष राजा सर्प झाला होता. शुक्राची सारी संपत्ती कोपलेल्या ब्राह्मणीने सागरात बुडवली होती. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना सुद्धा ब्राह्मणाच्या शास्त्राचे शापाचे नेहमी भय वाटत असते.
परीक्षिती राजा शापामुळेच भस्म झाला होता. कोपिष्ट जमदग्नी ऋषींनी आपले चार पुत्रांची आज्ञा न ऐकल्याच्या अपराधावरून भस्म केले होते. विषप्राशामुळे पांडुराजाला सुंदर स्त्रिया असून उपभोग घेता येत नव्हता. शारदाच्या शापाने कुबेरपुत्र झाडे बनले होते. आठ हजार सागरांना आग लागली होती. कृष्णासहित सर्व यादव कुळांचा ब्राह्मणांच्या शापाने नाश झाला. नृगराजाच्या शापाने सरडा बनला होता. अत्रिनंदनाला क्षयरोग झाला होता. सूर्याच्या पुत्राचा दासी पुत्र झाला होता. हे सगळं शापामुळेच घडले. हे ब्राह्मण पाषाणाचा देव करू शकतात, रंकाचा राव करू शकतात, मंत्राक्षता टाकून कोरड्या लाकडावर नवीन पालवीही फुडू शकतात. हे ब्रह्मांड मोडून पुन्हा घडवण्याचे सामर्थ्य तपस्वी ब्राह्मणात असते. तेव्हा माझे शब्द हे खरे होणारच. आता मी सांगतो तसे करा. मग ऋषींनी आपल्या घरी मुक्काम ठेवला. शारदेला उमामहेश्वराचे व्रत सांगितले. षडक्षर मंत्र दिला आणि विधियुक्त त्या मंत्राचा जप करण्याची आज्ञा दिली. शारदेच्या अंगणात एक मठ बांधून नैरुद्ध ऋषी राहू लागले. त्यांनी सांगितले, या व्रताचा आरंभ त्रैमास किंवा मार्गशीर्ष मासात शुद्ध पक्षात करावा. सोमवार, अष्टमी किंवा चतुर्दशी या दिवशी मुहूर्त पाहून उमामहेश्वरांची पूजा करावी. असे संबंध वर्षभर व्रत आचरावे. गुरुवचनाप्रमाणे शारदेने उमामहेश्वराची स्थापना केली. चार खांब रोवून शिवमंदिर तयार केले. वर पांढरे छत बांधले. चारी खांबांना फळाफुलांनी सजवले. रांगोळ्या घातल्या, सुवासिक फुले आणली. तांदुळावर घटाची स्थापना केली. उमामहेश्वराच्या सोन्याच्या मूर्ती तयार केल्या आणि त्याची प्राणप्रतिष्ठा केली. मग भक्तिभावाने षोडोपचारे पूजा केली. ब्राह्मण सवाष्ण बोलून त्यांना उत्तम जेवण आणि दक्षिणा दिली. पुराण कीर्तन शारदा मोठमोठ्या आवडीने ऐकत असत. शिवनामाचा जप करत जागरण करत असेत. गुरुवर तिचा अढळ विश्वास होता. कोटी सूर्यासारखा तेजस्वी असलेला, कर्पूर गौरम, शुभ्र वस्त्रे आणि दागिने ल्यालेला, आपल्या जटाभरात गंगा धारण केलेला, सर्पाचे अलंकार घातलेला, चंद्राची कोर कपाळावर मिरवत असलेला, भस्म चर्चिल्यामुळे पांढरा शुभ्र दिसत असलेला, कपाळावर तिसरा नेत्र असलेला, पाचूपेक्षाही तेजस्वी असा निळा कंठ असलेला, हातात आयुधे घेतलेला, त्रिशूळ, कपाळ आणि डमरू हातात घेतलेला, पाशुपत अस्त्र धरलेला, शुभ सिंहासनावर शुभ्र कातडे अंगाभोवती गुंडाळून नाना रत्नांनी झळकत असलेला सांब सदाशिव शारदा नजरेसमोर आणत होती.
शंकराचे चिंतन करत होती. तिच्या नजरेसमोर शुभ्र कैलास पर्वत, त्यावर खांबाच्या आधाराशिवाय घातलेला दिव्य मंडप, ऐरावताहून मोठा पांढरा शुभ्र असणारा नंदी, शेष आणि तक्षक नाग, रत्नखचित कुंडले घातलेला भवानीचा पती साकार होऊन उभा राहिला होता. गुरुकृपेने शारदेने भवानीचे ध्यान डोळ्यासमोर उभे केले होते. अतिशय सुंदर, तारुण्याने मुसमुसलेली, सुवासिक फुलांच्या माळा घातलेली, भुजंगासारखे लांब काळेभोर केस असलेली, सुडौल तेजस्वी बाधा असलेली, डोळे दिपून जावत अशी तेजस्वी पार्वती शारदेच्या मनचक्षुपुढे दिसत होती. आजपर्यंत ज्या ज्या सुंदर स्त्रियांचे वर्णन केले त्या स्त्रिया पार्वतीच्या पायाखाली नखाची सर येईल अशा नव्हत्या. पार्वतीच्या अंगाचा सुवास ब्रह्मांड फोडून वर येत होता. जिथे तिची पावले पडत होती तिथे सुंदर लाल कमळे उमवत होती. दातांचे तेज पाहून रत्ने खड्यासारखी तुच्छ बनत होती. या ब्रह्मांडाला तिच्यासारखे सुंदर स्वरूप नव्हते. सूर्यचंद्राचे तेज ओतून त्याने तिला बनवले होते. नेत्राचे तेज मोत्यावर पडले की मोती गुंजेसारखा दिसू लागत आणि जगन्माता पार्वतीने हास्य केले की ती पुन्हा पांढरे होत. शुभ्र हंस ओळीने बसावेत तसे पार्वती मातेचे दात सुंदर दिसत होते. दात पांढरे शुभ्र होते, परंतु अंधाराचा लाल रंग त्याच्यावर पडला की ते क्षणभर डाळिंबाच्या लाल लाल दाण्यासारखे दिसत. गळ्यातील मोत्यांचे हार इंद्रनीळ मण्यांसारखे तेजस्वी होते. कमंडलूसारखे मोठे घाटदार आणि तेजस्वी असे स्तन युगल मोठे सुंदर दिसत होते. गजानन आणि कार्तिकेय स्वामी यांना त्या स्तनातले अमृत प्राशन करायला मिळाले होते. प्रलयकालातील विष गाळून तिने तिचे वस्त्र देवीसाठी बनवलेले आहे असे वाटत होते. मोती लावलेली चोळी चमचम करत होती. हातात अलंकार झळकत होते. अनेक वेश धारण करणारी, भक्तांवर कृपा करणारी आदिमाता, आदिपुरुषांचे ज्ञान, ब्रह्मांडाचे जडणघडण करणारी पार्वती माता ही फारच सुंदर दिसत होती. कृत्तिका नक्षत्राप्रमाणे तेजस्वी असे अलंकार तिने कानात घातलेले होते. अरुणोदय आणि संध्यासमयीची लाली कमी दिसायची. इतके सुंदर कुंकू तिने कपाळावर रेखले होते. विश्वप्रलयाच्या वेळी सगुण रूप टाकून शंकर निर्गुण बनले तरी पार्वतीचे सौभाग्य मोठे होते. तिने दोन वेळा शंकरांशी विवाह केला होता. विडा खाऊन सुंदर दिसणाऱ्या वंदनचंद्राचे वर्णन करताना कवी थकले होते. प्रयाग तीर्थात तीन नद्यांचा त्रिवेणी संगम झाला आहे अशी अंबेची वेणी शोभत होती. शुभ्र हार गुंफून मध्ये लाल लाल फुले गुंफली होती. त्यात पद्मजल नंदिनी गुप्त रूपाने राहत होती. मुद, राखाडी वगैरे अलंकार म्हणजे प्रयाग तीर्थात तळपणारे जलचर होते. मोठे मोठे सागर आणि केसांच्या टोकाला बांधलेले गोंडे होते.
ब्रह्मांडाने गुंफलेली मोहनमाळ गळ्यात घातलेली होती. जीव आणि शिव असे दोन पक्षी म्हणजे तेजस्वी स्तनयुगल होते. अखंड सौभाग्यवती असल्याने हातात वज्रचुडा घातलेला होता. दहा बोटात दहा अंगठ्या घातलेल्या होत्या. त्या अंगठ्या म्हणजे पार्वतीचा भाऊ विष्णू यांचे दहा अवतारच होते. पायातले पैंजण छुमछुम वाजू लागता शंकर समाधी विसरत होते. एकनिष्ठ भक्त पायात जोडवी होऊन राहिले होते. अशा सुंदर स्वरूपाचे ध्यान शारदा करत होती. एक वर्ष संपले. नैध्रुवाने शारदेकडून व्रताचे उद्यापन करून घेतले. अकराशे दाम्पत्य जेवायला बोलवले. त्यांना दक्षिणा, वस्त्रे, अलंकार देऊन संतुष्ट केले. रात्र झाली. गुरुजवळ बसून शारदा उमा महेश्वराचे चिंतन करत होती. मध्यरात्र झाली आणि सर्व सर्वत्र एकदम प्रकाश पडला. नैद्रू ऋषींच्या आंधळ्या नेत्रांनाही तो प्रकाश दिसला. त्यांना दृष्टी आली. नैद्रू ऋषींनी आणि शारदा दोघांनी देवीचे पाय धरले. भवानी फक्त त्या दोघांनाच दिसत होती, इतर लोकांना काहीही दिसत नव्हते. शारदा उभी राहून देवाचे देवीची प्रार्थना करत होती. हे जगदंबे, भवानी माते, ब्रह्मानंद पदाचा लाभ करून देणाऱ्या अंबे, गणपतीच्या माते, वेद पुराणातही तुझी थोरवी गायलेली आहे. तुझी कृपा झाली की जन्मांध असलेल्याला डोळे येतात, पांगळे वाऱ्यासारखे धावू लागतात, मुके बोलू लागतात, मूर्ख पंडित बनतो, गारांचे चिंतामणी बनतात, वाळूचे रत्न होतात आणि संसारातील भयाचा नाश करणाऱ्या भक्तांचे पालन करणाऱ्या वेदांना मातृस्थानी असणाऱ्या भवानी माते, ब्रह्मा आणि इतर देवही तुझे ध्यान करतात. हे त्रिदोष आणि त्रिताप हरण करणाऱ्या माझ्या अंबे, जे तुझे त्रिकाल ध्यान करतात ते मुक्त होतात. शिवशंकराच्या प्रियतमे, सर्व ऐश्वर्य देऊन कल्याण करणाऱ्या अंबे, तू सर्वत्र भरून उरलेली आहेस. शारदेचे स्तवन ऐकून प्रसन्न झालेली अंबा म्हणाली, मी प्रसन्न आहे, वर माग. मग नैद्रू ऋषींनी देवीला सर्व हकीकत सांगितली आणि विनवले, देवी, माझ्या मुखातून जो आशीर्वाद निघाला तो सत्य कर. तेव्हा देवी म्हणाली, ही शारदा मागच्या जन्मी द्रविड देशातील एका ब्राह्मणाची मुलगी होती. हिचे नाव होते भामिनी. हिला एक सवत होती. आपल्या कौशल्य खर्चून भामिनीने पतीला सदैव स्वतःजवळ गुंतवून ठेवले. त्यामुळे हिची सवत वाईट मार्गाला लागली. शेजारीच राहणाऱ्या एका तरुणाचे मन भामिनीवर बसले. संधी साधून त्या जाराने तिचा हात धरला, पण भामिनीला राग आला. ती त्याचा हात झिडकारून ती रागावून बरेच शब्द बोलली. जार आपल्या घरी गेला, पण भामिनीच्या सहवासाचा ध्यास त्याला लागला होता. तिच्याकरता झुरून झुरून शेवटी तो मरण पावला. पतीचे आपल्याकडे लक्ष नाही याचा राग येऊन भामिनीच्या सवतीने तिला विधवा हो असा शाप दिला. सवतही मरून गेली. आयुष्याची दोरी तुटल्यानंतर भामिनीला मृत्यू आला आणि शारदा म्हणून तिने या जन्मी घरी जन्म घेतला. पूर्वीच्या जाराने ब्राह्मण जन्म घेऊन शारदेशी लग्न केले.
आणि सूड घेऊन तोही मरण पावला. हिचा पूर्वजन्मीचा भरतार द्रविड देशात आहे. येथून तो खूप लांब आहे. तिचा ध्यास घेऊन तोही तळमळत आहे. तो शारदेला स्वप्नात येऊन भोग देईल आणि त्यापासून काही दिवसांनी शारदेला पुत्र होईल. शारदानंदन नावाचे तो विश्वविख्यात होईल. स्वप्नात रथक्रीडा करून शारदेला व त्या द्रविड देशातील ब्राह्मणाला जागृतीत केलेल्या रतिक्रीडेपेक्षा जास्त सुख होईल, असे बोलून अंबा गुप्त झाली. आणि खरोखरच शारदेला तशी स्वप्न पडू लागले. दिवस राहिले. शेजारी पाजारी निंदा करू लागले. सासरचे नातेवाईक येऊन बोलू लागले. उपहासाने हसून टिंगल करू लागले. कुणी म्हणाले, नाक कान कापून हाकलून द्या. म्हणे अंबा भेटली. जारकर्म करायचे आणि देवीला मध्ये ओढायचे. तेवढ्यात आकाशवाणी झाली, शारदेला नावे ठेवू नका. माझ्या कृपेने ती गर्भवती झाली. ती पापिनी नाही. आकाशवाणी ऐकून दुष्टांची तोंडे बंद झाली. पण गर्दीतला एक धर्मशील वृद्ध म्हणाला, अरे उगाच या पोरीला छळू नका. ईश्वरी माया अगम्य आहे. खांबाशिवाय आकाश तोलून धरणारी, पाण्यात पृथ्वीला वर उचलून धरणारी ईश्वरी शक्ती काय हवे ते करू शकेल. चंद्र तारका यांना कोणाचा आधार आहे? परमेश्वर सर्वत्र भरलेला आहे. आईच्या गर्भात असणारा इवलासा जीव कसा वाढतो हे सांगा बरे. पूर्वी युपकेत नावात राजा नावाचा एक राजा होता. एक दिवस त्याने पाण्यात वीर्यस्खलन झाले. ते पाणी एका वेश्येने सेवन केले. तिला सुंदर पुत्र झाला. विभांडकाचे रेत असेच पाण्यात पडले असताना एका हरणीने ते प्राशन केले आणि दशरथ राजाच्या यज्ञात श्रेष्ठत्व पावलेल्या ऋषी शृंगी जन्माला आले. सत्यवतीला मत्स्य राजपुत्र झाला. महिषासूर राक्षस एका म्हशीच्या पोटी जन्माला आला. कित्येक ऋषींच्या बोलण्याने गर्भ राहिले. रोहिणीच्या पोटी रेवती रमण कसा जन्मला? सांबाच्या पोटी मुसळ कसे जन्मले? कुंतीच्या पोटी पांडव कसे उत्पन्न झाले? मागील इतिहास लक्षात घ्या. देवाची करणी ही अगाध आहे. पण दुर्जनांचा यावर विश्वास बसला नाही. ते निंदा करतच. तेव्हा पुन्हा आकाशवाणी झाली, हे मूर्खांनो, शारदेचा गर्भ सत्य आहे. जो कोणी तो पापाचा आहे असे म्हणेल तर त्या त्यांच्या जिभेतून किडे खाली पडतील. हे सर्व खोटे आहे. कपट नाटक रचले गेले आहे. एका दुर्जन तरीही असा उद्गारला, पण शब्द संपताच त्याची जीभ चिरली गेली आणि त्यातून किडे खाली पडू लागले. त्याचबरोबर सर्वांची खात्री पडली आणि ते शारदेला शरण गेले, क्षमा मागितली. दिवस भरताच शारदेला सुंदर पुत्र झाला. चंद्रकलेप्रमाणे वाढू लागले. त्यांना सर्वजण शारदानंदन असे म्हणत. मुंज झाली आणि त्याने वेदाभ्यास सुरू केला.
चारी वेदशास्त्र पुराण सर्व विद्या पूर्ण झाली. तो पंडित श्रेष्ठ बनला. महान पूजा करून त्याने शंकरांना प्रसन्न केले. एकदा शिवरात्रीच्या दिवशी शारदा पुत्रासह गोकर्ण क्षेत्राला गेली. द्रविड देशीचा ब्राह्मण शारदेचा पतीही यात्रेसाठी तेथे आला होता. दोघांनी एकमेकांना ओळखले. दोघांना वाईट वाटले. देवीने सांगितल्याप्रमाणे उमामहेश्वर व्रताचे अर्धे पुण्य शारदेने पतीला दिले. आपला पुत्र त्याच्या पायावर घातला. त्याच्याजवळ चार महिने राहिली, पण वैश्विक सुख घेतले नाही. शारदा पतीबरोबर त्याच्या देशाला गेली, पण व्रतस्थ राहिली. शारदानंदन विद्यागुणांनी फार मोठा झाला. आपली आई म्हणजे देवी भवानी आहे, पिता म्हणजे शंकर आहे असे मानून त्या दोघांची पूजा करत असे. जो मातापित्यांची सेवा करत नाही त्यांची विद्या, तप, भय, भाग्य सर्व फुकट आहे. बायकोच्या माहेरचे नातेवाईक घरात येऊन जो आईवडिलांना त्रास देतो, कटू शब्द बोलतो, अन्न देत नाही, तो कितीही विद्वान असला तरी तो अपवित्रच आहे. त्याचा विटाळसुद्धा होऊ नये. चुकून त्याचा स्पर्श झाला तर सचेत स्नान करावे. तो महादुष्ट मेल्यानंतर नरकात जातो. काही दिवसांनी शारदेचा पती मरण पावला. आपल्या पुण्याने तो शिवपदाला जाऊन पोहोचला. शारदेने शंकरांचे स्मरण केले आणि पतीबरोबर सहगमन केले. तीही पतीपाठोपाठ शिवपदास पोहोचली. शिवलीलामृत म्हणजे दिव्य रसायन आहे. जे सज्जन आहेत त्यांनाच हे अमृत आवडेल. श्रीधर कवी श्रोत्यांना हात जोडून विनवतात की सर्वांनी हे अमृत आनंदाने प्राशन करावे. धन्यवाद.